भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिर चौदा चार दोन हजार पंचवीस रोजी वीरभद्र महिला मंडळाच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन इंडियन न्यूज फास्ट चॅनलचे संपर्क कार्यालय येथे करण्यात आले होते. सर्वप्रथम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन Republican Party of India Democratic माजी आमदार टी एम कांबळे गटाचे शहराध्यक्ष बाळासाहेब गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते नरेंद्र क्षीरसागर व तसेच महिला मंडळाचे संस्थापिका संगीताताई बिराजदार यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी पपनजी मस्के, उस्मान शेख, इक्बाल पेरमपल्ली, प्रवीण बिराजदार, किशोर गायकवाड यांची प्रमुख उपस्थिती होती. सदर कार्यक्रमात बाळासाहेब गायकवाड, नरेंद्र मोदी माने, नरेंद्र क्षीरसागर आदींनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमात त्रेपन्न रक्तदात्यांनी रक्तदान केले. रक्तदानास दीक्षितनगर, स्वागतनगर, नीलमनगर भागातील नागरिकांचा उत्कृष्टपणे प्रतिसाद मिळाला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक महिला मंडळाचे संस्थापिका संगीताताई बिराजदार यांनी केले तर आभार प्रदर्शन सविता उड्डाणशिवे यांनी मानले.
आपल्या मंडळाच्या संस्थापिका सन्माननीय संगीता बिराजदार हे यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो.
व्हिडिओ आहे, व्हिडिओ.
म्हणजे खूप पुण्याचा आणि भाग्यवंत लोकांच्या सहकार्य सहकार्याचा आणि आनंदोत्सवाचा सण हा आपण हा स आजचा दिवस सण सण म्हणूनच साजरा करतो प्रत्येक ठिकाणी. कारण या दिवसाला एवढं महत्त्व दिलं गेलेलं आहे की विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती आपण इथं स्थापन केलेली आहे आणि त्यांची साजरी करत आहोत, ते जयंती स्थापन करून साजरी करत आहोत. तर त्या राष्ट्रीय महामान मानवाला माझे आणि आपल्या सर्वांकडून संपूर्णपणे आणि पुरेपूर अभिवादन. हं? तसे कार्यक्रमात कार्यक्रमाचे आयोजक आहेत वीरभद्र महिला मंडळाचे संस्थापक अध्यक्ष संगीताताई बिराजदार, बरोबर, आणि नागेजी जाधव, तसेच सचिव आहेत प्रवीण चारी यांच्या सहकार्याने ही जयंती आपण स्थापन केलेली आहे. आणि त्या जयंतीच्या कार्यक्रमाला मला आमंत्रित केलं ही फार महत्त्वाची गोष्ट आहे आणि मी वेळात वेळ काढून तुमच्या ह्याच्यात आलेलो आहे, तरी मी आपले खूप खूप आभार मा मानतो आणि मला ही छोटीशी संधी बोलण्याची दिली ह्याच्याबद्दल मी खूप आभारी आहे. आणि आपण ही कार्यक्रम ह्याच्यापेक्षा अजून पुढच्या वेळेस मोठ्या संख्येने आणि मोठ्या स्वखर्चाने साजरी करू असा माझा म्हणजे मनामध्ये एक दृढ भावना निर्माण झालेली आहे आणि ह्याच्या पुढं असंच सहकार्य त्यांचं लाभो आणि अशीच प्रगती हो ही माझी इच्छा आहे. सर्वांचे आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.